आमदारकीच्या नावाखाली ज्यांनी अलिखित आदेश दिले, ते आदेश या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने वापरले असं माझं मत आहे. कारण यापूर्वी आम्ही ज्यावेळेस इथं आंदोलन केलं होतं, गोदाकाठ बचाव आणि त्या ठिकाणी आम्ही उभा करण्याकरता, त्यावेळेस आम्ही आमच्या दुसऱ्या भागामध्ये जिथून जातात गाड्या तिथं आम्ही व्यवस्था केली होती, परंतु यावेळेस आम्हाला ते करता आली नाही. पण त्याचाच फायदा घेऊन त्या पोलीस प्रशासनाने आमदाराच्या दबावाखाली त्यांनी दुसरीकडे परभणीला आणि परभणी येणार लोकांना दुसरीकडून रस्ते काढून दिले आणि छोटे मोठे वाहनं मग पोलीसचे मग हे असेल, ऑटो असतील किंवा मोटरसायकल असेल, यायला मध्ये घालून या ठिकाणचा गोंधळ कसा निर्माण होईल आणि हे आंदोलन कसं मोडकळीस येईल अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. म्हणून मी पहिल्यांदा त्या पोलीस प्रशासनाचा निषेध करतोय.
दादा, कारखानदारांना 2 दिवसापूर्वी ज्याप्रमाणे 2500 रुपये बिल दिलं, मग कुठेतरी शेतकरी यामध्ये फूट पडेल का?
हो.
आंदोलनामध्ये फूट पडण्यासाठी हे बिल दिले?
नाही, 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 नाही. याने 25,000चं बिल केलं आहे, त्यामुळे आमच्या शेतकऱ्यामध्ये कुठेही फूट पडणार नाही. कारण याचं कारण असं आहे, मी कौतुक करतोय, गेल्या 60 वर्षापासून तर मी बघतोय या आंदोलनामध्ये यंग पोरं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या पोराला असं वाटतं की आमच्या बापानं पिकलेल्या उसाला योग्य भावाने देणं झालाय, म्हणून हे पोरं सक्रिय आलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्यात कुठेही फूट पडणार नाही याची गॅरंटी मी सांगू शकतो. आणि याबद्दल मी सर्वांचे, आलेल्या सर्व नवीन विद्यार्थ्यांचे, नवीन युवकांचे मी अभिनंदन करतो. आता आमच्यासारख्या म्हातार लोकांना डोळे झाकायला काही हरकत नाही असं माझं.